गडबड आहे. नमस्कार. लय गडबडीत मी रेडी होत आहे. लय म्हणजे लय. ही साडी घातलेली आहे. लय म्हणजे लय. थोडंसं बघून घ्या. ही अशी साडी घातलेली आहे. हे ज्वेलरी आहे. ठीक आहे. तर आता मी थोडंसं तयार होते. ओके, चालू द्या, बघते. बापरे, एक मिनिट, पडलं. आले आले. तर चला, अशी मी काय बुचडा घातला होता, पण काय केला, परत काढून टाकला, कारण थोडं गजऱ्यामध्ये डाग पडला आहे. तो डाग बघते कॅमेऱ्यातच, कारण हे साडी फ्रेश केली नाही. मागं मी घातलेली तशी तशी धुवून ठेवलेली, तशीच घातली.
हाँ, अच्छे लग रहे हैं.
हाँ, लगा तो निकाल ये.
चाहिए कैसे निकालू ये?
अरे
ये. हाँ, सही है.
सही है? अरे, मेरा ये झुंडा पड़ गया, रुको. ते जवळ का नाही हे पडले. ठीक कर बेटा उसको. दिखा नहीं नीचे से. ये ऊपर ऐसे धीरे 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 करो, ऊपर करो, ऊपर करो, करो. आहे ना गळ्यात ही ज्वेलरी. किशा बघा, किशाला दुसरा घाल म्हटलं की उठली सुटली ती शिवल्याला घालत होती. पिलू आहे, गायला पण तसाच टी शर्ट कधी का हम्म. हाय का व्यवस्थित? तर थांबा, बायकांचा फोन येतोय. तिथं आम्ही पोचलोय, महाजन ताई आणि मी. तिथं कोण नाही. इथं बघा, माशा मारायला लागले. कोण नाही, ताई आणि मी. कोण नाही, पूर्ण आमचं गार्डन खाली आहे. हम्म? काय खरं नाही. पिल्लू आणि गायचं काय चाललंय?
मम्मा, हमें झूले पे
तर आपण आपण लवकर आलो बाई, लव लवकर. हा, जा तुम दोनों खेलो, जा.
हम झूले पे चलते हैं. ये लो हैंकी.
बसली नाराज. आता कुठे जायचं आम्ही? लांब आहे आमचं आणि जवळच्या इथं इथं बसले, आम्हाला माहित होणार. आता व्हिडिओ बघून केव्हा कळलं आपण किती लवकर आलो होतो बरं का. आम्ही सगळे तुम्ही बघताय ना इथल्या मराठी गृहातल्या ताई, तर आम्ही पोहोचलोय साडेचारला. हा ना ताई, चार चाळीसला पोहोचलोय, चार चाळीसला. तर मी विद्याताई आणि छायाताईला फोन केला, त्यात कळालं की साडेपाचपर्यंत तुम्ही पोहोचणार आहे. यार, आम्हाला माहीतच नाही. आम्ही जास्त वर पंधरा वीस मिनटं यायचं म्हणलं की बसलोय बघा इथं बसलोय दोघी.
म्हटलं लवकर येऊ पटकन.
काय करत?
होणार आहे.
<laughs> इथं येऊन माझं थांबणार. किती जरी लांब हाय का ना, हाय. परत वाईट ते आल्या आल्या. चला, इथं पण माझ्या मैत्रिणींना भेटा. ह्या आहेत सगळे. बघा, हे बघा, ब्लाऊज मी शिवलेले आहेत. तर अं, ही तुम्ही साडी बघितलेली, तर ही येलो कलरची तिची साडी आणि ब्लाऊज बनवलेला. हे सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत बरं का. आपल्या दोन मराठी ताई आहेत आणि आता इथं भेटल्या मला. आताच्या वेळी डेकोरेशन वेगळं वेगळं आहे ना.
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. परागरावांचा परागराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
गयू, हेलो करो. Hello, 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 hello.
आवाज येतोय? महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अविनाश रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. घ्या. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
कृष्ण म्हणतो राधिकेला हास, कृष्ण म्हणतो राधिकेला हास, अतुल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे मम्मा, वापस बोल देते.
द्वारकेमध्ये कृष्ण, अयोध्यामध्ये राम, मंगेश रावांच्या चरणी माझे चार धाम.
वापस बोलना चाहिए था ना. गायू, रोक के रख वहां भी. हैंकी रख, हैंकी रख, रख रख, हैंकी रख, रख हैंकी. गायू में कोई बैठ जाएगा उस पे.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, अशोकराव माझे पहिली चॉईस.
अरे उनका.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विक्रमरावांसाठी आई बाप सोडले.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, मोहितरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वडिलांची माया आणि आईची खुशी, विजयरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
फौजी देशाची आन बान शान, फौजी देशाची आन बान शान, विकासराव माझे स्वाभिमान.
सैनिकाची पत्नी म्हणून अभिमानाने वागते, विठ्ठलरावांसाठी देवाकडे दीर्घायुष्य मागते. मला येतच नाही.
खींचती हूँ ना. दे दो उनको. खो खींचू.
आपल्या मराठी ग्रुपने इतका छान मतलब इथं साजरा केला ना आम्ही सर्वांनी मिळून हळदी कुंकवाचा कार्यक्रम सगळे मिळून. आणि त्यात गायू खूप खुश होती. आणि हो का आ, कसं होतं तुमच्या म मराठीमध्ये हळदी कुंकूचं म्हणून मला माझ्याकडे शिवायला येतेत ना त्या बायकासुद्धा विचारत होत्या. मग त्या खूप साऱ्या म्हणजे बघा सगळे मिसळून आहेत, असे नाहीत की आपले मराठीच आहेत असे काही नाहीत. तर सगळे आम्ही सर्वांनी भेटून का नाही असा हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला. अं, तिथंच थांबली आणि आरतीसुद्धा अटेंड केली, ठीक आहे. आणि गायू तर बिलकुल बाई ऐकत नव्हती, फोटो खेचायला नको एवढी ती न डान्स करण्यात ही म्हणजे अं, खुश होती. तर जबरदस्तीने मी पकडलं आणि पिलू गायूचे आणि पिलूचे फोटो काढले, बाप्पाच्या समोर नेलं, दर्शन घेतलं. त्यांना तर ती घेतच होते बार बार. तर अं, सगळ्या म्हणजे नवीन सगळ्या भेटल्या कोण कोण. तर चला आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम दिल्लीमधला दिल्ली दिल्लीमध्ये असा आम्ही साजरा केला. तर कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा आणि काळजी घ्या. आम्ही फोटो पण खूप खेचले पिलूने माझे. धन्यवाद. हॅपी गणेश चतुर्थी.